सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
व्हॉट्सॲपवर ॲट्रॉसिटी विषयक स्टेटस ठेवल्याच्या कारणावरून एका मागासवर्गीय तरुणाला चौघांनी मिळून जातीवाचक शिवीगाळ करत बेदम मारहाण केली. ही धक्कादायक घटना राहुरी तालुक्यातील खडांबे बुद्रुक या ठिकाणी घडली आहे. तर या प्रकरणी चार आरोपींविरोधात अनुसूचित जाती आणि जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्यानुसार गुन्हा दाखल केला गेला. या प्रकरणी सुजित संजय पवार, वयवर्ष पंचवीस, राहणार खडांबे बुद्रुक यानं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. आठ सप्टेंबरला सुजित यानं त्याच्या व्हॉट्सॲप स्टेटसवर ॲट्रॉसिटीशी संबंधित एक मजकूर शेअर केला. हा स्टेटस त्याचा मित्र गणेश पारे, राहणार खडांबे खुर्द यानं पाहिला. त्याच रात्री नऊच्या सुमारास गणेश पारे यानं सुजितला गावातील शाळेजवळ ये असं सांगून बोलावून घेतलं. तिथं आधीच गणेश पारे, त्याचबरोबर नितीन भाऊसाहेब कदम राहणार धामोरी खुर्द, नितीन श्याम जंगम राहणार धामोरी बुद्रुक आणि भाऊराव शिवाजी उगले राहणार धामोरी बुद्रुक हे तिघे हजर होते. तर या चौघांनी सुजितला जातीवाचक शिवीगाळ करत मारहाण केली. त्याच्या अंगावरचा शर्ट काढून त्याला जमिनीवर पाडलं तर तोंडावर, पाठीवर आणि डोक्यावर लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तू खूप ॲट्रॉसिटीचे स्टेटस टाकतोय, आता टाक आमच्यावर ॲट्रॉसिटी, आम्हाला जामीन मिळतो की नाही ते पाहतोच, अशी धमकीही मारेकऱ्यांनी सुजित पवार याला दिली. तर नितीन कदम यानं जातीवाचक शिवीगाळ करत अपमानास्पद वागणूक दिली असा आरोप सुजित पवार यानं केलाय. मारहाणीत सुजित याच्या हातातील अंगठी कोणीतरी काढून घेतली. त्यानंतर या मारेकरी चौघांनी सुजित याला काळ्या रंगाच्या चारचाकी वाहनात बसून नेण्याचा प्रयत्न केला. मात्र सुजितनं प्रसंगावधान राखत त्यांना धक्का देत घटनास्थळावरून पळ काढला. या प्रकरणी पोलिसांनी गणेश पारे, नितीन भाऊसाहेब कदम, नितीन श्याम जंगम आणि भाऊराव शिवाजी उगले यांच्याविरोधात ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल केलाय. तर पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर हे करतायत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्ष स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.